आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. छत्रपती संभाजीनगर शहरातील MGM परिसरामध्ये स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने उद्यान होणार आहे. याच उद्यानामध्ये स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे स्मारक देखील उभारण्यात येणार आहे. या स्मारकाची आज पालकमंत्री संदीपान भुमरे यांनी स्मार्ट सिटी कार्यालय येथे पुतळ्याची पाहणी केली. येत्या वर्षभरामध्ये स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पुतळ्याचे अनावरण देखील होणार आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट देवराजाळे.
छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने एक उद्यान उभारण्यात येणार आहे आणि ज्यासाठी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा पुतळासुद्धा त्या उद्यानात बसवण्यात येणार आहे आणि ज्यासाठी आज विविध पुतळे जे आहेत ते छत्रपती संभाजीनगर स्मार्ट सिटी कार्यालयामध्ये या ठिकाणी आणण्यात आलेले होते. आपण जर पाहिलं तर जे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची विविध पोजमध्ये या ठिकाणी हे पुतळे या ठिकाणी लावण्यात आलेले होते आणि जिल्ह्याचे पालकमंत्री संदीपान भुमरे यांनी ह्या पुतळ्यांची पूर्णपणे पाहणी केलेली आहे आणि केल्यानंतर हा जो आपण समोर बघू शकता की हा जो पुतळा जो आहे या ठिकाणी ह्यो सध्या हा चॉईस करण्यात आलेला आहे. हा पुतळा सध्या त्याच ठिकाणी बसवण्यात येणार आहे. आपण जर सरमत क्रिटेशन धुळे ह्या हा सध्या हा पुतळा जो आहे ते पालकमंत्र्यांनी घेतलेला आहे आणि याच हा जो आहे हा पुतळासुद्धा उभारण्यात येणार आहे. आपण जर पाहिलं तर ही जे बाळासाहेबांची शैली जी आपण विविध त्यांच्या व्हिडिओतून बघितलेली आहे, मात्र आपण विविध कलाकृतीचे पुतळेसुद्धा या ठिकाणी उभारण्यात आलेले आहे. पण या मागचा पालकमंत्र्यांनी एक जो पुतळा चॉईस करण्यात आला त्याच्यामध्ये आम्ही स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना खूप जवळून बघितलेलं आहे आणि त्यांच्या त्यांच्या सहवासात आम्ही राहिलेलो आहे आणि म्हणून एका छबीमध्ये जो आहे हा पुतळा आम्ही चॉईस करण्यात आले ना. हाच पुतळा जो आहे आता काही दिवसामध्ये जो आहे हा छत्रपती संभाजीनगरमध्ये बाळासाहेब ठाकरे उद्यानात हा सुद्धा बसवण्यात येणार आहे. मी दरोदरे, छत्रपती संभाजीनगर.
बाबा, ईडीची जी धाड पडली ही कायदेशीर बाजू आहे. ठाकरे गट म्हणून धाड पडलेली नाही किंवा ईडीची चौकशी नाही, ही वायकर म्हणून ही ईडीची चौकशी चालू आहे. किंवा अशा गटातटाच्या अशा ईडी चौकशी होत नसतात. कायद्याच्या बाजू आहे, त्या कायद्याच्या बाजू तपासते आणि काय असेल त्यातून निष्पन्न होईल.
बरं, ते विरोधक म्हणतायत की तुम्ही धाडी फक्त ठाकरे गटावर टाकताय, शिंदे गटावर का टाकत नाही?
ते असं थोडंच आहे. कोण म्हणलं शिंदे गट आहे? असं थोडंच आहे. याच्यात गटाचा संबंध येत नाही. याच्यात काही गट तट नसतो. ईडीला जिथं वाटेल तिथं ते चौकशी करतात, धाडी टाकतात. त्याच्यात काही गट वगैरे काही नसतात आणि काही नसेल तर घाबरण्याचं काय कारण आहे?
जर काही नाही होऊन द्या ना, चौकशी झाली तरी घाबरण्याचं काय कारण आहे?
ओके.
उद्या फैसला आहे तुमचा, काय म्हणणं आहे? धाकधूक आहे का?
आम्हाला अजिबात धाकधूक नाही, धाकधूक समोरच्याला आहे. कारण लोकशाहीत बहुमताला महत्त्व आहे. आणि तुम्हाला सांगतो, पक्ष आमचा आहे, बहुमत आमचं आहे, धाकधूक त्यांना आहे. आता काही तास राहिलेले, धाकधूक त्यांना धाकधूक वाटेन. आम्ही तर तुम्ही बघता, मी सकाळपासून ऑफिसमध्ये, आतासुद्धा माझ्या मिटिंगा चालू आहे, त्याच्यामुळं आम्हाला धाकधूक वाटण्याचं काही कारण नाही.
ओके. एक मिनिट साहेब, लोकशाहीला 2 वर्ष 4 वर्ष पूर्ण होतात, त्याच्यावर बाईट हवा. आता कोणती कलाकृती निवडायची, निवड झालेली आहे का, कोणता निवडलाय?
पुतळ्याविषयी कालसुद्धा मी इथं आलतो, पुतळे बघितले आणि आज आपल्या पक्षाचे तिन्ही जिल्हाप्रमुख आणि प्रदीपजी जायस्वाल साहेब, मी, आयुक्त साहेब देशमुख साहेब आणि माजी आमदार सुभाष साबणे, आम्ही सगळ्यांनी या जे काही शिल्पकारांनी पुतळे ठेवलेले त्याची पाहणी केली आणि त्याच्यामध्ये एक पुतळ्याचा आम्ही सगळ्यांनी पसंती केलेली आहे.
त्याची काही कलाकृती, काही डेमो काही आपल्याकडे आहे का?
आहे डेमो हे वर आहे, ठेवलेला आहे वर डेमो.
बरं, Okay okay okay. आणि किती दिवसापर्यंत पूर्ण होईल? कारण प्रत्येकाला एक आशा आहे, अपेक्षा आहे.
एक 12 महिने लागतील, एक वर्षात हा पुतळा होईल.
बरं,
पण आता पुतळा फायनल झालेला आहे. कोणता पुतळा फायनल करायचा, काय करायचा हे सगळ्यांनी आम्ही एकमताने ठरवलेलं आहे.
त्याच्या काही फोटोकॉपीज आपण मागितलेल्या आहे इतरांना.
आहे ना, मला काय म्हणतं, डेमोच वर ठेवलेले, तुम्ही बघून घ्या, वर ठेवलेले आहे काय, त्याच्यामुळं काही असं काही नाही की डेमो ते आहे का नाही आहे का, पण वर आहे ठेवलेलं.
ओके. बरं, म्हणजे काही दिवसांमध्ये हे गार्डनचं कामही पूर्ण होईल आणि त्यानंतर पुतळा सुद्धा.
नाही, गार्डनचं काम अगोदर पूर्ण होईल, पुतळ्याला थोडा वेळ लागेल, 12 महिने लागतील, पण आता फायनल झालं पुतळ्याचं.
बरं, ह्या पुतळा निवडत असताना जे काही डेमो पीसेस होतात त्यापैकी आगळा वेगळा हा पुतळा काय आहे नेमका, तुम्हाला त्यात काय आवडलं तुम्ही?
नाही, आगळा वेगळा म्हणजे आम्ही बाळासाहेबासोबत राहिलेलो आहे लहानपणापासून आणि बाळासाहेबाचे म्हणजे स्टाईल वगैरे हे सगळं बघून आम्ही ते सगळ्यांनी फायनल केलेले आहे.
बरं
त्याच्यात काही दुरुस्ती वगैरे करण्याचं काही सांगितलं का शिल्पकाराबद्दल?
नाही, आम्ही एक फायनल केला, 8 शिल्पकार आले ते, 8 पैकी एक फायनल केला ना, त्याचा फायनल केला, त्याला आणखीन आम्ही 2-3 बनवायचे सांगितलेले आणि ते एक महिन्याभराच्या आत ते सुद्धा येईल आणि त्याच्यातून एक फायनल होईल, 12 महिन्याच्या आत पुतळ्याचं काम पूर्ण होईल.
त्या एजन्सीचं नाव कळू शकेल का?
हां,
त्या एजन्सीचं नाव कळू शकेल?
एजन्सी कोण आहे मला माहीत नाही, फक्त पुतळा आम्ही फायनल केला. एजन्सी जी श्रीकांतजी सांगते,
ती धुळ्याची काहीतरी एजन्सी म्हणे.
बरं
हा त्याचं नाव मला वगैरे काही माहिती नाही, पण आम्ही नुसतं पुतळे बघून फायनल केले, आपल्याला एजन्सी कोण हे माहीत नाही.
बरं, भुमरे साहेब, धर्मवीर 2 पण येतोय, पिक्चर जो आहे तो येतोय, त्यात तुमची पण भूमिका आहे असं कळतंय, काय सांगाल?
फक्त आता मलाच नाही सांगता येत माझी भूमिका आहे का नाही आहे,
<laughs> बरं,
तुम्ही बघितलं असेल त्याच्यामुळे तुम्हाला माहिती.
म्हणजे त्यामध्ये जे आहे तो चित्रपट आल्याच्या नंतर, कारण तुम्ही पाहिले आनंद दिघे असतील, एकनाथ शिंदे असतील, म्हणजे जेवढे तुमच्या सोबतचे सहकारी ते त्यांचे पात्र आहेत, मात्र मराठवाड्यातील एक प्रमुख नेता आहे, त्यांचे पात्र साकारणार आणि खास करून तुमची मराठी बोली ही त्यात पाहायला मिळू शकते आम्हाला.
मला आनंद वाटेल, कारण बघायला आनंद वाटेल, चला मराठवाड्यातून मराठा बोलीमध्ये आपला पिक्चर निघतोय, त्याच्याबद्दल मला आनंद वाटेल.
ओके, धन्यवाद सर.
हे सकाळचं ईडीचे.
हां?
ईडीचं.
एबीपीला दिलं ते अवघड होईल.
ठाकरे गटाचे आमदार रवींद्र वायकर.